फायनली आता सगळीजण आम्ही रानात आलोय बघा. आणि आले आल्या सगळ्यांचा कसा काला चालला बघितला का? दाजी आणि मी पाठीमागं थांबलो होतो, कारण गावातनं जरा चिकन आणलं आणि भाकरी पण गावातनं बनवून आणल्या, मस्त असा मसाला बनवून आणला. म्हणजे रानात गेल्यावरती जास्त वेळ नको घ्यायला, कारण यांनी चिकन आणायला गेलं तर मी घरी स्वयंपाक बनवला, आईचा नानांचा पण बनवला आणि रानात आणायला पण बनवला.
नाही काय करत मी धरू का?
तर बघा इकडं ना खाऊ घेऊन आला शंभू, किती मोठा होईल शंभू आणि सागर ही दोघं पण आलते गावात घरी आईची नानांची गाठ घेण्यासाठी. आईची नानांची गाठ भेट घेतली, बोलली. जार आणला एक भरून. ही जार जी की तुमच्या दाजींनी रक्तदान केलेलं त्यावेळेस ती जार दाजींना भेटला होता. ती जार आणला.
हा, तुम्हाला मी म्हणलं होतं का नाही रक्तदान केल्यावर जार भेटतो म्हणून.
काय? हा, हेल्मेट आणि जार होतं.
ए, त्याच्या अर्ध छोटा मला तिने गलास
तर रक्तदान केलेलं चांगलं असतं शरीरासाठी, आपल्यासाठी पण चांगलं
ओ.
विनळ चालतं.
असतं आणि कोणाच्या तरी उपयोगी पण येत असतं ते रक्त.
बघ.
त्याच्यामुळे दाजींनी मन मोकळ्यापणाने मोठ्यापणाने रक्तदान केलं.
कृष्ण मोठा आहे.
सागर म्हणला, काका रक्तदान करू नका तुम्ही, मला द्या रक्त, मी आजारी आहे. <laughs> दाजी रक्तदान करून आला. हातच काढलं का ती दोन्ही साईडला हे केलेलं.
काय
इथं तर.
आणि मस्त अशा भाकरी बनवून आणल्यात. आणि राणा गावात येताना ना आईंनी बघा ही कोथमीर आणि टमाटी दिल्या तर बघा
हे की.
आणि कालची कोथमीर
बारामतीला घ्यायला हाय की घरी होती ही, तर आईंनी दिला तर बारामतीला न्यायला.
ए दाजा,
आणि यांनी आल्या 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 ना ड्रॅगन फ्रूट काल आणलेला आम्ही, ती कापून खाल्लं या.
नाही नाही नाही.
तर कुणा कुणाला सागरला भेटलं नाही वाटतंय खायला, कुणालाच नाही.
त्यांनी
तात्याने कापलं आणि खाल्लं पांडू तात्याने.
ठेवलंय, ठेवलंय घरात. ठेवलंय, ठेवलंय.
फ्रीज मध्ये आहे की वाटतं
ते नाही तिकडच होत.
ए, नाही नाही, टकले नाही.
काय नाही नाही, तू नाही खाल्लं?
नाही.
खाल्लं, खाल्लं तिने.
पाकुळी काय काय?
न चालतं पिला की
ते ना तुम्हाला ड्रॅगन फ्रूटची शेती.
हा. आपण येताना त्या रस्त्याला होते की
हा, तिथं आहे.
पिलाय की पिलाय.
तिथं ते पिकअप मध्ये भरले होते ना ड्रॅगन फ्रूट ती काढून.
होय.
लय महाग आहे
कुठं
हा,
ड्रॅगन फ्रूट.
कुठं?
इथं आपण येताना त्या साईडला.
इथं वडाच्या
हा,
विठ्ठलवाडी रस्त्याला
अलीकडला इथून कैची करून आलं नंतर दिसतो
ठीक आहे, म्हणजे ह्याच्यावर ठेव.
त्याच्यावर ठेवायची बाय.
ठेव आहे.
ड्रॅगन फ्रूट आहे.
बघू ग पिले.
आणि तिथलीच ती ड्रॅगन फ्रूट आहे ना तिथल्याच, म्हणजे तिथं त्यांची बहीण आहे, त्यांनी एक कमेंट केली होती की माझ्या बहिणीची शेती आहे तिकडच्या साईडला.
गेली.
आपली शेती आहे.
हा हा, आपलीच आहे.
आपलीच आहे.
काय म्हणे तुला काय पाहिजे?
काय काय उलटच घे की पाणी मला सांगतोय.
तर चला आता विलंब न लावता
हा, मला सांगतोय पाणी घ्यायला, तू घे की.
मी आपलं स्वयंपाक करून घेते.
द्या.
म्हणजे स्वयंपाक फक्त आता चिकन बनवायचंय, बाकी सगळं केलेलं आहे.
तुला काढा नाही आलं.
तर चला घेऊ उरकून आता. पिवळा तुझं काय टमाटे? ओके, एक एक टमाटर टोकराय हो, कसं टोकरलंय हो, उंदीर मामाने कसं
हो हो.
ए हो, कुरकुर देते, राहू दे.
टोकरलंय. धरा धर धर धर, त्यांनी खाल्लंय, खाऊ दे, धर धर.
नाही खाणार हो,
मोठा गर्दी रे बा तुम्हाला.
धर.
कुरकुर माग.
यांनी आलेलं इथं हातरून टाकून मस्त असा केलेला आहे, कारण दिवसभर आम्ही इतकं हिंडलोय ना, इतकी यात्रेत एन्जॉय केला, इतका मजा आली ना, लय मजा आली बघा.
त्याचं बुट नाही शेण. ए पोरा, त्याचं बुट बुट शेण नाही याचं कोलगेट आहे.
आणि पाय लय दुखायला लागलं, कारण दिवसभर चलत होतो, सगळा पाऊस झालेला, चिखल पण होता, पाणी पाणी होतं.
सांडलं बरं का. सांडलं बघ.
आणि ही मोठ्या पाळण्यात बसलेली, इतक्या उंचावर पाळणा जातो ना, शंभू स्वीटी सागर तिथंच बसलेली.
सांगितलं घरी नाही.
एवढं.
काय झालं का?
तुमचा पाळणा काय झालं का?
काय सुद्धा नाही बघा की.
थांब, उद्या ब्लॉगला दादा.
आणि ते एकदम उंच जातो ना, एकदम धाडदिशी खाली येतो.
जाऊ होतं आणखी एकदा लावते.
त्या पाळण्यात आहे ना, ती म्हणजे त्या गोल याच्यात सागर, शंभू मला नको, स्वीटी आणि तुमचं दाजी हे सगळी बसली होती. तात्या मी पूजा काय बसलो नव्हतो. पूजा म्हणायची बसायचंय, पण पिवड्या राहत नव्हती, रडत होती, त्याच्यामुळे पूजाला काय बसायला भेटलं नाही.
ओय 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 ओय, काय हा मला
आणि हाव हाव आणि बघा त्या ह्या पाळण्यात तर तात्याला म्हणलं तात्या बसू ना, तात्या एकदा बसलेला, म्हणलं नको ताई तू बस, तुला बसाय, म्हणलं मला नको. घरी तिथं मग आहे एवढीच बसली आणि रेल्वेत मग सगळी बसलो. मी नको म्हणत होते, तात्याने नेलं मला, म्हणलं मी हाय तू भिऊ नको चल.
मामी
आम्ही सगळे मस्त असं रेल्वेत बसलो, तिथल्या तिथंच आम्हाला फिरवलं, घरी पण आणून सोडलं नाही यात्रा.
उद्या क्या रे?
आणि एवढं फिरून सुद्धा त्यांनी काय म्हणतात माहितीये का, तुमचं दाजी म्हणतात की आपण आहे ना पूजा रुपयातलं चाराने पण फिरलो नाही,
हॅलो
हा, नाहीच फिरलो.
भाऊजी, आलात का हो घरी?
रुपयातलं चाराने सुद्धा फिरलो नाही आपण सगळ्यात, अजून इतकं बघायला आहे.
आले का आप्पाचा फोन आला?
होत वरती गेलो किती होतं बघायला तिथनं.
बाकीचं आपण फक्त खेळणं ही म्हणजे जिथं खेळायचं एन्जॉय करायचं ते मोपको आयुष्यपूर.
हो. एकट्या एकट्याला जर सोडलं असतं ना, सगळं हिंडून आला असतो.
हा पण काय मजा आली नसते ना एकट्या सगळ्यात, कसे सगळ्यांनी मिळून एन्जॉय केलेला भारी वाटतं ना, तसं एकट्या एकट्याला नाही ना.
एकट्या एकट्याला सोडायला पाहिजे होतं. आली असती, लय वेळा आली असती. मला आली असती की.
होय म्हणजे तुला कोणाची गरज नाही का मग?
हाय की, पण तसं हिंडाय एकट्याला सोडलं की जातं हिंडतं येतंय, सगळ्यांवर म्हणलं.
नुसतं हिंडायला काय करायचं, आपण किती एन्जॉय केला. प्रत्येक अशी एकही कुठली गोष्ट नाही की जी सोडली, जिथं काय असेल तिथं तिकीट काढून ती बघितलंय आणि खेळलं या, ती बंदुकीने ती गोळी मारायचं, बॉल उडवायचं, नंतर ते टाकायचं, पैसे जिंकायचं, तिथं काय काय वस्तू टाकलेल्या मांडलेल्या असतात ती जिंकायच्या, नंतर ना अजून काय काय असतं ना ते सगळं बघितलं, सगळं खेळलो या.
आता काय?
ह्यांनी मोकळ्या पुड्या करून माझ्याकडे दिल्या तर
हाय की याच्यात आहे.
हाय की त्यात.
दोन चार दोन चार हाय ह्याच्यात. तर मला काय सांगायचं, काय सांग, मला गेलं का नाही ध्यानात ना, थांबा.
ते एन्जॉय केलं, दोन
हा
हा.
चार खेळलं, असं तसं केलं ते.
सगळं सगळं कुठं असं सोनं सोडलं नाही, सगळं खेळलं. आणि नंतर ना मग देवाच्या मंदिरात गेलो, लाईनीत उभा राहिलो, देवदर्शन केलं, गंधही लावून आलो. बघा सगळ्यांच्या कपाळाला गंध येतं. आणि आता आलोत घरी, म्हणलं आता देवदर्शन हे सगळं झालेलं आहे आणि आता काय अडचण नाही ना खायला.
काय अडचण नाही, जेवणाच काय अडचण नाही.
त्याच्यामुळं त्याच्यामुळं आता घेऊन आलो. या दिवसभर झालं देवदर्शन झालं, हिंडून फिरून एन्जॉय झाला, मंचुरियन खाल्लं मस्तपैकी. ह्यांनी पाळण्यात बसल्यावरती ह्यांना दाखवू दाखवू वरती ना बघायची तुम्ही 21 नंबर डब्यात होता तुम्ही.
हम्म.
टकलून लय भारी हाय करायचं, टकलून लय
होय.
हा
भारी करायचं हाय.
ते करायची.
हा लय भारी तिला दाखवलं, ती इकडं तिकडं ज्यावेळेस तुम्ही दिसलात ना तेव्हा ती बाय बाय करायला लागली, तेवढ्यात ना तिने बघितलं तुम्हाला.
हम्म.
ताकद आली काय?
ताकद आली मग काय केलं तरी.
बॉडी दाव बॉडी.
पांडू तात्या गेलाय बघा बाथरूमला. आम्हाला म्हणला ताय पहिलं तू संडास बाथरूम बांधून घे, पहिलं पहिलं बाथरूम बांधून घे म्हणला, मला बाहेर जायला नको वाटायला लागलं या अंधार हिंदारच ही, त्याच्यामुळं म्हणलं बांधू
बॅग आणतो मी आता, थांब. कुठे कोणीकडे गेलं?
हे लय भेट होत, लय भेट होत.
बांधू म्हणलं. हा काय झालं?
दाखव की, दाखव की.
अरे मला काय होतंय का एवढं?
हा, दाखव तर दाखव की.
भेटतात ना?
अगं कसलं भेलत ती उठून उभा राहायचं.
पूजा भाकरी पूजा टोपल्यात
हा, बेल नाही का ती?
तिला भेलय गरम गरम भाकरी आणल्या.
गरम गरम भाकरी आणल्या तर.
मुलका देव रे, पोरीच्या हातात खाता येईल.
लय भेट दाखव की.
अरे देवा. आणि आता ही ना तुम्ही ना असंच गाडीत नेऊन ठेवा, नाही तर ही ध्यानात राहायचं नाही न्यायचं.
थांब, थांब, थांब. ते कसं बेल नाही म्हणते ना, कुठे गेलं?
ए, जाऊ पळा.
लय भेट होत.
वया.
लय अडवणी करत होत.
आता ते पण म्हणलं ना काय वाटत नाही बसताना, पण वरती गेलो ना लय पोटात कसं तर होतं म्हणला खाली आता.
खाली खाली आता उठून उभा राहायचा ना तर दोन्ही पाय वर घेऊन बसायचा.
लय मला ते असं येतंय.
मी खवळायची की त्याला उठून उभा राहू नको म्हणून तिथूनच.
बोलू काय झालं?
हा त्याच्या मोबाईल त्याने व्हिडिओ घेत होता ना, तर व्हिडिओ हे मस्त असं.
ठीक आहे, काय येत.
लय अडवणी करायचा.
अजून काही एडिटिंग केलं नाही, काहीच नाही.
हा बाई.
आम्ही आलोय तर आता मगाशी जा ते व्हिडिओ मध्ये बघताय, व्हिडिओ टाकायचा आहे ती. तर हे कुरकुरा जर खा स्वतः बसलेला वर चाललं.
काय मामाला मी भेट नाही खा म्हणलं तुम्ही म्हणल्या मग.
लय लय डेंजर बाबा.
चला विलंब न लावता आता कांदा चिरायला घ्यावा. आणि ही मस्त असं ह्या पाटीत धुवून घेते मी. ही टमाटे ही हो तर टाकते, तुझं तू ठेव गाडीत निहून.
पिशवी दिल्या त्याला, पिशवीत भरून दे एखाद्या.
हा त्याच्यामुळंच नाही काय. मग आता माझे मला हो की कुरकुर खावा, मला कुरकुर नको, सागर देत होता त्याच्यामुळे हातात घेऊन ठेवलं, मला नको.
हो.
हो मामी
तिला दे, तिला दे.
ही आता
खाते.
खावा खावा, जागा करून बसल्या.
नाही, मी मगाशी म्हणलं होतं मामी तारा कुरकुर नको. आता बघ कशी खाते.
खाऊ द्या खाऊ द्या.
काय म्हणायचं नसतं.
नाही माहित नाही.
हे थांब.
धरून बसला.
शंभो
असं बॅग धरून बसला या.
मामा, तुम्ही माहिती आहे का तिकडं कशाला गेलता?
त्याला देऊ नको, त्याला नको, तू खा की.
दे बाबा आता.
त्याला लागली द्यायला म्हैस.
मामा, तुम्ही कशाला तिकडे गेलता माहिती आहे का?
ओके असं धरून बसलाय असं दाखवतोय.
तिकडं काय आहे माहिती आहे का? तो माहित नाही होय.
लय येड्यावानी बसत होता अगं.
किती उंच.
कशाला तिकडे गेलता?
आणि नंतर लाइटिंग लागली, लय भारी वाटलं, लय भारी वाटलं लाइटिंग लागलं.
इथं बसायचं जर. अहो खरंच.
तात्या इकडे, तात्या इकडे, दाजींना सांग
चला.
हे?
बटन लावून या, व्हिडिओ चालू या.
काय?
हा बाथरूम हा नाही तात्याला ऐकू दे दोन शब्द,
काय नाही झालं, 8 मिनिटात झाला, 8 मिनिटाच्या पुढे गेला.
तात्या राहिल्यात, तात्या राहिल्यात.
तात्याचं दोन शब्द ऐकू दे की. तात्या राहिला की हो यांचं कसं चाललंय, एक कुरकुर खात एक पाणी पित, हे
हो की पाणी पिते.
ते दाखवायचं का?
हातातलं कुरकुर घेऊन खाते पिवड्याच्या
अशी तरी घेऊन खायची की जरा.
ते
ही खात तुला करते,
म्हण्या.
आणल्याला दाखवू का?
हा होय.
ही तीच करते तुला.
काय झालं? काय नाही. ओके टमाटे
हे बंद झालं ना सांगतो, हे बंद झालं सांगतो.
ग बस. या मामाश्री.
मामा, तुम्हाला माहिती आहे तुम्ही तिकडे काय गेलता?
तात्या ए थांब थांब की.
तुम्हाला नव्हतं तिकडे जायचं,
या दाजीला सांग.
खरंच नव्हतं तिकडे जायचं.
कुठं कुठं जायचं होतं मला?
तिकडं त्या साईडला, तिकडं खाली जायचं होतं.
आधी खालीच गेलता नको काय म्हणला लय गवत आहे, पहिलं तू संडास बाथरूम बागच घे.
अरे, खाली जाऊन मी 15 मिनिटं बसून आलोय. शेवटी त्या गवतावर हसवाल दिसलं तेव्हा उठलो पण.
हा, मग हीच सांगायचं होतं मला, तिकडे बी हसपत होती, त्यामुळे मला नीट बसते तुम्हाला.
येऊ पिवडे.
बघ की काय चाललंय ह्यांचं.
गोल्या
ते माहिती आहे मगाशी मी तिथं जाताना
लय कुरु कुरु चाल.
टकालचा मगते.
लय लय गर्दी, इतकी गर्दी ना आणि आपली युट्यूब फॅमिली तर इतकी भेटली ना,
लय म्हणजे अक्का.
ए, खा.
तिथं तिथं तात्या बरोबर फोटो लय
करा ना स्वयंपाक बिपाक करा ना.
हात दुखला का?
हाय का? मामा शंभू मामा सांग ना तिकडं हाय काय गेलेलं.
भाकरी करून आणल्यात, मसाला करून आणलाय, फक्त आता एवढंच करायचंय.
कर ना पट्या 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 कर ना मग जा ना उठ ना इथं 3 तास टाइमपास आणल्यावर कसं जेव्हा रातच्या 12 वाजता जेव्हा काय त्या दाजीने तुला काय चुकतं त्या
चला.
तूच सांग आता,
दाजीचं दाजीने भांडल्यावर काय चुकतं तिने
नाही नाही, तूच सांग आता काय केलं पाहिजे.
हा इकडं ताट्यांचं.
ए, काय खरं नाही म्हणून मी बसलो हाणतो बिनतो काय.
आता बसला, आता काय खरं नाही. <laughs> अयो.
काय नाही भूक लागली.
आज जेवायला नाच करत.
अगं भूक लागली माझा इथे अवतार काय.
नाही, छान आहे डाकू, एकदम नंबर 1 डाकू.
अरे अरे ते सांडलं.
पोर गेला का तू?
द्यायला आलतं ते कुरकुर.
प्रेमा.
सरळ नाही म्हणून दे बुगा देते मला. काय काय हुडकते अगं तू पोरगी एक तर वरती दाड्याला सगळ्या दाड्याला धरून खेळते माया.
होय. इकडे ये कृष्णा.
बरं चला ए. बस करा, झालाय ना.
तर चला.
ओके, एक नंबर.
ओके. तर आता करतो स्वयंपाक, जेवण खावणं करतो ना आराम करतो, कारण दिवसभर सगळी कटाळलेली इथं.
मला ब्लॉग बनवायचा हिंदीचा.
तर चला बाय आणि Good night.
सागर. मला.